शासन सर्वसामान्यांचा आहे आणि म्हणून आज या ठिकाणी जे काही तुम्ही मागणी केलेली आहे, आपल्या जसं तिरुपती बालाजीला टोकन पद्धत आहे आणि दर्शन रांगेमध्ये किती तास उभे राहतात लोक? अठरा अठरा वीस वीस तास उभे राहतात, ते मी स्वतः बघितलं जाऊन. त्यामुळे आता तिरुपती बालाजीच्या धर्तीवर आपल्याला दर्शन मंडप आणि टोकन पद्धत आपण करूया. त्याला लागणारे एकशे तीन कोटी रुपये शासन या ठिकाणी तात्काळ देईल. गिरीश महाजन इकडे आमची चर्चा झाली, ग्रामविकासमधून आपण ते करतो. दुसरं जे आपल्याला एम टी डी सीचं जे आहे एक ते एक्सटेन्शन करायचं आहे, तेही आपण एक्सटेन्शन पुढे करू, तेही आपण आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. बाकी जे काही छोटी मोठी जी कामं आहे, रस्ते असतील, पाणी आहे, दिवाबत्ती आहे, ड्रेनेज आहे, हे सगळ्या गोष्टी होत राहतील. आणि लाखो वारकरी, खरं म्हणजे पांडुरंग हा आपल्या सर्वसामान्यांचा परमेश्वर आहे आणि म्हणून सरकार देखील सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून यामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही एवढी खात्री आपल्याला मी देतो.